रुपये, 35 रुपये किलो, 40 रुपये किलो गवार, 40, 45, 50, 55, गवार 55 रुपये किलो, 60 रुपये किलो गवार, 60 रुपये, 60 रुपये किलो गवार, 60 रुपये किलो गवार, 60 रुपये किलो, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये किलो, 65, 65 रुपये किलो गवार, 65. बोलायचं कोणाला? 65 रुपये किलो, 65 रुपये किलो. सुमनबाई बोलायचं का? तीन आहेत त्या. 65 रुपये किलो, 65 रुपये किलो, 65 रुपये किलो, 65 रुपये जरे रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो काकडी, 10 रुपये किलो काकडी, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. कोणाला मानायचं 10 रुपये? चांदगोडी किलो, 8 रुपये किलो. आयला माल लय भारी आणला गड्या आज. 8 रुपये किलो, 8 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो. लक्ष्मण, ए लक्ष्मण, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये. बोलाय तुला 9 रुपये, 9 रुपये माले, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये क्वालिटी, 9 रुपये किलो, 9 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो मांडरे. 21, 25, 30, 31, 35, 36, 47, 41, 42, 43, 44, 45, 50, 51, 51 रुपये, 51, 51 बाहेर गेले, 51, 51 रुपये किलो, 51 बाहेर गेले, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये एक बर्डे मांडन रुपये किलो, 31, 35, 36 रुपये, 37, 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये किलो, 45 रुपये किलो, 46 रुपये किलो, 46 रुपये किलो, 46, 46 बोलायचं दोघाला, 46, 46, 46 रुपये इकडे आहेत, 46 रुपये, 46 रुपये, 46, 47 रुपये, 47, 48 रुपये, 48 रुपये, 48 रुपये, 48 रुपये देऊ त्याला, 48 रुपये, 48 रुपये, 8 रुपये, 48 बोलायचं अशोक, 48 रुपये जरे मांडरे. किती? 20 रुपये किलो मिरची, 21, 25 रुपये किलो मिरची, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो. चल मिरची 30 रुपये, 35 रुपये, 36, 40 रुपये, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 48, 49, 50, 51, 51 रुपये, 51 रुपये, 51, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 53, 53, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये. राठोड रुपये एक मान इकडे एकच आहे. 19 रुपये, 20 रुपये किलो भेंडी, 21 रुपये, 22 रुपये किलो भेंडी, 23 रुपये, 24 रुपये किलो भेंडी, 25 रुपये, 27 रुपये, 27 रुपये भाऊराव माळे, 40 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 48 रुपये, 49 रुपये, एक कमी 50 रुपये किलो, 49 रुपये. गुलदगड मांढरे, गुलदगड मांढरे. चला लवकर पटकन चला. अद्रक बोला एवढं मधी एक राहिली का?
तेवढी एक राहील ते थोडं.
एक कमी 50 मांड.
गुलदगड. हा, हे बोला बारीक माल 5 रुपये किलो, 6 रुपये किलो. उक्ती बोला 10 रुपये, 15 रुपये, 15 रुपयाला उक्त 15.
गुलदगड गुलदगड गुलदगड.
नाही नाही, चांदगड किलो 11 रुपये किलो. नाही गेली तर खाली ठेवून दे. 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये किलो अद्रक, 14 रुपये किलो अद्रक, 15 रुपये किलो अद्रक, 16 रुपये, 20 रुपये किलो अद्रक, 20 रुपये, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो. तुला बोलायचं कर वीर कर. 21 रुपये किलो अद्रक, 22 रुपये किलो अद्रक, 22, 23, 24, 25, 26. मांडा ना, काय वाढलं होतं मग? 26, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27, 28 रुपये, 28 रुपये. मांढरे भाऊ, त्याचं नाव लाव. भेटन ना काहीतरी घेऊन ये. 5 रुपये, 6 रुपये किलो, 5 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 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो, 5 रुपये.
काटा कुठे रे? ये धर, ये धर नाना, ये धर, ये धर खायला.
कोणाला मांडायची? 8 रुपये, 8 रुपये. निवडायचं काम नाही. 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये. अशोक 10 रुपया. 10, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये, 7 रुपये किलो, 8, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो. माले 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये. तुला बोलायचं झाले 9 रुपये, 9 रुपये. कौरमाल 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये. पटकन बोलायचं असलं तर 10 रुपये मांडरे किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो कारलं. 10, 10, 10, 10, 11, 11, 12, 15, 16, 20 रुपये किलो कारलं. 21, 22, 22, 23 रुपये कारलं. 24 रुपये कारले कोणाकडे नाहीत रुपये. ते भांगार का 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25. भगवान बोलायचं का? 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये. जरे रुपये 200, 2.25, 150, 200, 225, 250, 1000, 1100, 11.25, 1200 रुपये शेकडा, 1225 रुपये शेकडा, 1250, 275, 1300 रुपये शेकडा, 1300 रुपये, 1325 इकडं, 1325, 13.25, 13.25, 13.25, 1325 रुपये. बनकर मांजरी रुपये 325, 3.5, 375 रुपये शेकडा, 400, 425, 450, 475, 500 रुपये इकडे आहेत. 500, 5 रुपये, 10 रुपये, 510 रुपये सोनवणे 500 रुपये शेकडा, 325, 350, 400, 425, 500 रुपये शेकडा, 525, 550, 575, 600 रुपये शेकडा, 625, 650 रुपये शेकडा, 675 रुपये शेकडा. बोलून घे. 100 रुपये बीट नाही इकडे. 700 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये इकडे, 750 रुपये, 750 रुपये. छोटू बनकर. 10 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये, 27 रुपये किलो, 28, 29, 30, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये. डीके मांढरे. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. क्वालिटी बघा मग घ्या. 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये. क्वालिटी बघा, काल पुरले नाही घ्या. 15, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये भरले मामा. 8 रुपये किलो. आयला माल लय भारी आणला गाड्या आज. 8 रुपये किलो, 8 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो. लक्ष्मण, ए लक्ष्मण, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये. बोले तुला 9 रुपये, 9 रुपये माले, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये. क्वालिटी 9 रुपये किलो, 9 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो मांढरे. 21, 25, 30, 31, 35, 36, 47, 41, 42, 43, 44, 45, 50, 51, 51 रुपये, 51, 51 बाहेर गेले, 51, 51 रुपये किलो, 51 बाहेर गेले, 51 रुपये, 51 रुपये, 51 रुपये. एक बर्डे मांडन रुपये किलो, 31, 35, 36 रुपये, 37, 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये किलो, 45 रुपये किलो, 46 रुपये किलो, 46 रुपये किलो, 46, 46 बोलेल दोघाला, 46, 46, 46 रुपये इकडे, 46 रुपये, 46 रुपये, 46, 47 रुपये, 47, 48 रुपये, 48 रुपये, 48 रुपये, 48 रुपये देऊ त्याला, 48 रुपये, 48 रुपये, 8 रुपये, 48 बोलायचं अशोक, 48 रुपये जरी मांढरे. किती? 20 रुपये किलो मिरची, 21, 25 रुपये किलो मिरची, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो. चल मिरची 30 रुपये, 35 रुपये, 36, 40 रुपये, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 48, 49, 50, 51, 51 रुपये, 51 रुपये, 51, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 53, 53, 53 रुपये, 53 रुपये, 53 रुपये. राठोड रुपये एक मान इकडे एकच आहे. 19 रुपये, 20 रुपये किलो भेंडी, 21 रुपये, 22 रुपये किलो भेंडी, 23 रुपये, 24 रुपये किलो भेंडी, 25 रुपये, 27 रुपये, 27 रुपये भाऊराव माळे, 40 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 48 रुपये, 49 रुपये, एक कमी 50 रुपये किलो, 49 रुपये. गुलदगड मांढरे, गुलदगड मांढरे. चला लवकर पटकन चला. अद्रक बोला एवढं मधी एक राहिली का?
तेवढी एक राहील ते थोडं. थोडं मधला आहे.
एक कमी 50 मांड गुलदगड.
हा, हे बोला बारीक माल 5 रुपये किलो, 6 रुपये किलो. उक्ती बोला 10 रुपये, 15 रुपये, 15 रुपयाला उक्त 15.
गुलदगड गुलदगड गुलदगड.
नाही नाही, चांदगड किलो 11 रुपये किलो. नाही गेली तर खाली ठेवून दे. 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये किलो अद्रक, 14 रुपये किलो अद्रक, 15 रुपये किलो अद्रक, 16 रुपये, 20 रुपये किलो अद्रक, 20 रुपये, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो. तुला बोलायचं कर वीर कर. 21 रुपये किलो अद्रक, 22 रुपये किलो अद्रक, 22, 23, 24, 25, 26. मांडा ना, काय वाढवलं होतं मग? 26, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27, 28 रुपये, 28 रुपये.
अरे 28 करून दे बस.
मांढरे भाऊ, त्याचं नाव लाव. भेटन ना काहीतरी घेऊन ये. 5 रुपये, 6 रुपये किलो, 5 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 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो, 5 रुपये.
काटा कुठे रे? ये धर, ये धर नाना, ये धर, ये धर खायला.
कोणाला मांडायची?